मेळाव्याच्या निमित्ताने महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा आणि मोठ्या जोमाने काम करण्याकरता आपल्या सगळ्यांना ऊर्जा भरण्याकरता ठिकाणी उपस्थित आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आणि अभिनेते, खरं म्हणजे 2014 रेगे चित्रपटापासून ज्यांना सगळेच ओळखतात असे असणारे अभिजितजी पानसे, उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्यांचं वक्तृत्व आम्हाला नेहमी ऐकावं वाटतं आणि आदर्श मानावं वाटतं, माझे आमदार आदरणीय जयप्रकाशजी अण्णा, विद्यमान आमदार आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके राजूमामा भोळे, आदरणीय जमीलभाई देशपांडे, मुकुंदजी रोटे आणि जिल्हाभरातून आलेले विविध पदाधिकारी. खरं म्हणजे लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे आणि लोकसभेचं बिगुल वाजल्यानंतर आता महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आपण सगळेजण आता आपल्या जळगाव लोकसभा, रावेर लोकसभा हे साधारणतः शेवटच्या टप्प्यामध्ये 10 दिवसामध्ये आपण प्रवास करतोय. हा प्रवास करत असताना ही लढाई लोकसभेपुरती मर्यादित नाही, ही लढाई विचाराची, ही लढाई राष्ट्राची, ही लढाई उद्याचं नेतृत्वाची, ही लढाई उद्या देशाला विश्वगुरु करणाऱ्या नरेंद्र मोदीजींच्या आणि भारतासोबत आपल्या प्रत्येकाच्या अस्तित्वाची लढाई. या लढाईमध्ये, या यज्ञामध्ये माझंही काहीतरी योगदान असावं आणि ज्या ज्या वेळी जे जे चांगलं असेल, जे जे योग्य असेल, जे जे ऊर्जावान असेल, ते जे उत्तुंगवान असेल, त्याच्या त्याच्यामध्ये माझा सहभाग असेल असा विचार खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या नेत्याचा असतो, ते माननीय राजसाहेब ठाकरे आहेत. जे जे चांगलं द्यायचंय, जे जे चांगलं घ्यायचंय त्याच्याकरता 2006 साली माननीय राजसाहेबांनी मार्च महिन्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. आणि योगायोगाने पानसरे साहेब यांना आपल्याला माहितीच आहे की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना झाल्यानंतर पहिल्यांदा राजसाहेबांच्या नेतृत्वात 13 आमदार आले आणि त्याची पुनरावृत्ती जळगावमध्ये 2012ला पहिल्यांदा महानगरपालिकेमध्ये इथं नगरसेवक सुद्धा 13 निवडून आलेले होते. म्हणजे ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये राजसाहेबांनी 13 आमदार दिले त्या पद्धतीने जळगाव मनपामध्ये यांनी 13 नगरसेवक दिलेले आहेत. महाराष्ट्रातला पहिला पंचायत समितीचा सभापती जळगाव जिल्ह्यामध्ये अमळनेरला डॉक्टर दीपक पाटील मोडी मारवाड यांच्या माध्यमातून आपण दिलेला. आणि तेव्हापासून मला असं वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं जे प्रेम आहे ते या जिल्ह्यावर आहे आणि या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्याचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर प्रेम आहे, आपल्या सगळ्यांचं राजसाहेबांवर प्रेम आहे. पण एक गोष्ट आपल्याकरता पुन्हा स्वाभिमानाची आहे की सर्वांचं प्रेम राजसाहेबांवर आहे आणि राजसाहेबांचं प्रेम राष्ट्रगुरु राष्ट्रनेता असणाऱ्या माननीय नरेंद्र मोदीजींवर आहे. आणि मोदीजींवर प्रेम असल्यामुळे राजसाहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने निर्णय घेतला. खरं म्हणजे निस्वार्थ भावनेने निर्णय घेतला आणि निस्वार्थ भावनेने राजसाहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचं भारतीय जनता पार्टीचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून मी नक्की स्वागत करेन आणि आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करेन की आपण महायुतीच्या उमेदवाराकरता इतक्या वेळ झाल्यानंतर सुद्धा आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात. आपण सांगितलं की इथं असलेला प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा आहे मुकुंद भाऊ, इथला प्रत्येक कार्यकर्ता हा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराकरता 1-1 हजाराचा दाता आहे असं आम्ही गृहीत धरतो.
आपण सगळ्यांना त्या ताकदीने प्रवास करणारे कार्यकर्ते आहात. तेव्हा आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि भारतीय जनता पार्टी ही राष्ट्रासाठी, देशासाठी, ही निवडणूक भाजपासाठी नाही, तर ही निवडणूक मित्रांनो भारतासाठी. ही निवडणूक केवळ आता भाजपासाठी राहिली नाही, तर ही निवडणूक भारतासाठी झालेली आहे. आणि म्हणून अनेक मित्र पक्ष जे भारतीय जनता पार्टीसोबत महायुतीमध्ये येत आहेत, कारण त्यांना सुद्धा राष्ट्रप्रेम आहे आणि त्या राष्ट्रप्रेमाने आपण भरलेलो आहे. हो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आता आपल्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या लाडक्या फिक्स खासदार आदरणीय स्मिताताईंचं आगमन होतंय. आपण टाळ्यांच्या गजरात सर्वांनी की छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की ज्याच्या तोंडातून आपसूक जय निघतं तो मराठी, असा आवाज आचार्य आत्र्यानंतर महाराष्ट्राला ज्यांनी दिला ते मान्य राजसाहेब ठाकरे होते. आपण माननीय राजसाहेबांचा वाढदिवसच मला वाटतं भूमिपुत्र म्हणून साजरा करतात आणि आपण माननीय राजसाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेले, राष्ट्रभक्तीने प्रेरित झालेले सगळे प्रमुख पदाधिकारी आहात. मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की माननीय स्मिताताईच्या रूपामध्ये आपल्या सगळ्यांना एक अशी भगिनी प्राप्त होणार आहे की ज्या भगिनीच्या माध्यमातून या जळगाव लोकसभेचा येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थाने प्रचंड विकास होणार आहे. सुनील भैया, मित्रांनो, पानसर साहेब, या जळगाव जिल्ह्याला आदिशक्ती मुक्ताईचा वारसा आहे, या जिल्ह्याला आईसाहेब बहिणाबाई चौधरींचा वारसा आहे, या जिल्हा झाशीच्या लक्ष्मीचा वारसा आहे आणि या सगळ्या वारसाचं एकत्रीकरण म्हणजे आमच्या स्मिताताई आहे. आणि खऱ्या अर्थाने स्मिताताईच्या रूपात संत मुक्ताईच्या संतत्वाची जाणीव, आपल्या बहिणाबाईंच्या चूल आणि मूलच्या पलीकडे साहित्याची जाणीव, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंच्या प्रेरणेची जाणीव, आपल्या रमाई, आपल्या सावित्रीबाई फुले आणि झाशीच्या राणीचा करारी बाणा असं पंचसूत्रीचं एकत्रीकरण म्हणजे आपल्या सगळ्यांच्या स्मिताताई आपल्या करता येणाऱ्या काळामध्ये काम करण्याकरता सजग आहे. आपल्या सगळ्यांचा या मेळाव्याला आपण सगळ्यांनी जी उपस्थिती भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवाराकरता दिली, पुन्हा एकदा आपल्या सगळ्या सैनिकांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि येणाऱ्या काळात आपण विरोधकांना सांगूयात की कह देना, कह देना दिल से, विरोधों को कहना देख लेना आंखों से, स्मिताताई चुन के आएगी लाखों से. याच खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देऊया. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.